हे बघा, आता उन्हाळा चालू झाला आहे आणि आता उन्हाळ्याचे म्हणजे कुरड्या, पापड, खारुड्या सगळ्या करायचे वेळ आलेली आहे. त्याच्यामुळे मी आता ज्वारी भिजू घातली होती 2 दिवस. आणि कारण पहिले ज्वारी सडायचे, पण आता उकळ फिकळ नसल्यामुळे असं ज्वारी 2 दिवस मी भिजू घालते आणि भिजू घालून अशी काढून पुन्हा मिक्सरमधून काढून घेते. तर ही 2 किलो 4 किलो ज्वारी मी भिजू घातली होती, 2 दिवस झालं. ही अशी काढून घेतली आणि ह्याला थोडं सुकायला लावायचं एक तासभर, म्हणजे घरातल्या घरातच सावलीला, कारण जास्त कडक झाली की ही पीठ मऊ होत नाही, कडक होतंय आणि पापडसुद्धा कडक होते. म्हणून ही ओलं आहे तोपर्यंतच ह्याला मिक्सरमधून थोडं थोडं काढावं लागतंय. ही अशी ज्वारी सुकायला लावली. आता ही एक तासभर ठेवायची आणि थोडी वली वली आहे तोपर्यंतच कडक वाळू द्यायची नाही. वली वली आहे तोपर्यंतच थोडं थोडं मिक्सरमधून काढायचं आपण ताक करता त्या भांड्यामध्ये, आणि थोडं रव्यासारखं दळायचं त्याला, जास्त बारीक दळायचं नाही, म्हणजे चिकट पीठ होत नाही. आणि आता हे सुकलं की मग मी तुम्हाला मिक्सरमध्ये काढून दाखवते. आणि परत ते पीठ पुन्हा पसरवायचं परत आणि सावलीमध्येच, आणि ते थोडं पीठ सुकलं की मग त्याला पाकडायचं आणि त्याचा जो भुसा वरचा निघतोय तो भुसा काढून टाकायचा. तर ती प्रोसिजर मी तुम्हाला जेव्हा शिकलो म्हणजे सुकल्यावर दाखवणार आहे. तोपर्यंत हे मग अशी ओली ज्वारी सावलीतच वाळू घालून मिक्सरमधून काढली होती आणि ते काढलेलं पीठ आम्ही थोडंसं हवेनं सुकवलं आणि सुकल्याच्या नंतर ते चाळून घेतलं. चाळून घेतल्याच्या नंतर हे असं पीठ निघालं. आता हे आहे भुसा, तर ह्या भुशामध्ये असते रवा. ह्या रव्याला असं चाळून घ्यायचं, पाकडून घ्यायचं, असं पाकडायचं. मग ते हलका हलका रवा असा पुढे जातो, हे काय आपलं भुसा पुढे जातो आणि ह्याच्यात जो रवा राहतो तो निघालेला रवा त्या पिठामध्ये मिसळायचा. आणि मग सगळं झालं पाकडून, रवा मिसळून झाला की हे पीठ भिजवायचं पाण्यामध्ये आणि रात्रभर ह्याला भिजू द्यायचं, म्हणजे पापडी फुगते. आणि उद्या सकाळी पापड्या टाकायच्या. तर उद्या पापड्या टाकत असताना पुढील तुम्हाला व्हिडिओ दाखवेल.
हळू हलवते लागत. ही रात्री पिठी भिजू घातली होती ना पापडं करायची, तर हे बघा आज आम्ही त्याची चिक्की घ्यायलोत. आणि आता हे चीक शिजायला 15-20 मिनिट लागतात. हे शिजले की मग पापडं घालायचे, अशी याची प्रोसिजर असते. बघा आता ह्या हळूहळू टाकावं लागते, कारण ह्याच्या गाठी होणे लागतात. गाठी झाल्या की मग पापडं नीट होत नाहीत. कोणत्याही मेहनतीशिवाय नाही, मेहनत केली तरच चांगलं फळ मिळतंय असं म्हणतात. तसंच असतं प्रत्येक गोष्टीचं. असं काळजीपूर्वक याला हटावं लागते. एकदा गाठी झाल्या की मग सगळ्या पापडात गाठी होतात. टाक थोडं. एक हलवायला आणि एक टाकायला माणूस लागते. त्याच्यात थोडं ते गरम पाणी जरा हिसवून टाक जरा. टाक सगळंच. थोडं हिसवून लागलं सर. आम्ही चीक हटण्याचं काम गच्चीवर करतोय, त्याच्यामुळे सगळीकडं झाडं, पोते, टायर टाकलेलं सामान असं दिसतंय. कारण याला गच्चीवरच करावं लागते, जास्त जागा लागते ना पापड वगैरे घालायला. आता ह्याला सारखं थोड्या थोड्या वेळानं हलवत राहावं लागते, म्हणजे गाठी होत नाहीत.
जवळजवळ 15-20 मिनिट तरी लागते याला चांगलं चीक शिजायला आणि त्याच्यानंतरच आपल्याला पापड घालता येतात. एकदमच खाली केले तेवढं दिसायले, दुसरं दिसणार नाही. त्याच्यात मी दिसत नसेल. चीक शिजलाय आणि आता आमचं कुरड्या घालणं, ह्याचं पापड घालणं चालू आहे. पहिलं बायका असं थापून पापड घालायच्या कपड्यावर, परंतु आता तसं होत नाही. आता पळी पापड घातले जातात. हो का, असे माझ्या मी लवकर होतंय झटपट. आणि कपड्यावर घालायचं म्हणलं की उशीर लागतो, वाळायला उशीर लागतोय, घालायला उशीर लागतोय आणि सगळ्याच कामामध्ये उशीर होतोय. असं पळी पापडाला पटकन होते. त्याला बी चीक चांगला शिजावा लागतोय. चीक जर चांगला नाही शिजला तर पापड तडकतात आणि चीक चांगला शिजला तर पापड तडकत नाहीत. त्याच्यामुळे कोणतंही काम काळजीपूर्वक करणं असा याच्या मागचा उद्देश आहे. लवकरच 5लाच उठले होते मी. 5ला उठून चीक शिजवला आणि चीक शिजवून आता पापड घालायला चालू आहे. लवकर उठलं तर सगळं होतंय, नाही तर होत नाही. मग ऊन होतंय आणि उन्हामध्ये त्रास होतो. शक्य तेवढं पापड लवकरच घालत जावे, म्हणजे पूर्ण दिवसाचं ऊन पण मिळते, आपल्याला पण त्रास होत नाही.
दुपारचे 11 वाजलेत आणि आमचे ज्वारीचे पापड घालायचे आत्ता संपलेत. हे बघा, असे एवढे पापड घातलेत आम्ही आज. हे बघा.